आणि त्यांना मत मागायला यायची गरजच नाही आमच्या कॉलनीमध्ये, कारण आमचं मत तर तुम्हालाच आहे आणि भरघोस मताने तुम्ही विजयी होणार आहात सर्वच उमेदवार, असं अं, घोषित करते. आणि गुलाल तर आपलाच असणार आहे, सगळेच विजयी होणारच आहात, कारण कामच असे केलेले आहेत की ज्यावेळेस आम्ही नगरमध्ये राहायला आलो त्यावेळेस खरंच इथं एकदम ह्या एरियामध्ये खूप काटेकुटे म्हणायला हरकत नाही. म्हणजे आमचीच इच्छा नव्हती की आपण कसं राहू या एरियात असं वाटत होतं. पण आता मध्येच एक आठ दिवसापूर्वीचाच विषय आहे की माझीच एक मैत्रीण मला, अं, नेवाशीची मैत्रीण आहे, ती मला म्हणाली की तुमच्या नगरमध्ये काहीतरी मोठं क्रीडा संकुलन होतंय, ते कुठं होतंय? तर मला अगदी अभिमानाने सांगावं असं वाटलं की अरे ते क्रीडा संकुलन तर आमच्याच कॉलनीत होतंय. म्हणजे इतकं आमचं भाग्य म्हणावं लागेल की अशा काही गोष्टी आमच्या या एकदम काट्याकुट्या असणाऱ्या अ, एरियामध्ये घडतायत आणि आम्ही खरंच सौभाग्य आहेत सगळेजण की आम्हाला असे आमदार ब- लाभले, असे महापौर लाभले, असे अ, <laughs> भागानगर साहेबांसारखे नगरसेवक लाभले.